नमस्कार, कसे आहात? मस्त मजेत ना? मी वैष्णवी तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या चॅनलवर. चॅनलचं नाव आहे shetkryachi kanya. तर मंडळी, आज मी ना आमच्या दुसऱ्या रानात आहे, तिथे हरभऱ्याची भाजी खुडीत होते. हे बघा, एवढी भाजी मी खुडली. मस्त आहे ना, हिरवी हिरवी. तर कसं आहे, हरभऱ्याची भाजी ना सगळे आवडीने खातात आणि आपल्या शेतात आहे म्हणून थोडी खुडली. आणि उन्हाळ्यात कसं असतं की इतर पालेभाज्या, हिरव्या पालेभाज्या भेटत नाही, त्याच्यामुळे ही भाजी वाळून मस्त वा वाळून ठेवायची एखाद्या डब्यात वगैरे भरून, आणि खायला पण अशी मस्त लागते चवीला आणि सगळे आवडीने खातात, त्याच्यामुळे थोडी खुडली. तर कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? असंच मस्त राहा, मजेत राहा. या शेतकरी कन्येला भरपूर प्रेम द्या, चॅनलला सपोर्ट करा. तुमची खरंच सपोर्टची खूप गरज आहे, तर चॅनलला सपोर्ट करा. तुम्ही आहेत म्हणून चॅनल आहे. मला माहिती तुम्ही नक्कीच सपोर्ट करता. चॅनल तुम्ही जर नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. Thank you.